एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन सुरू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र सरकारने सगळ्या सोयरा अध्यादेश लागू करा व मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून त्वरित आरक्षण देण्यात यावी या मागणीसाठी येलदरी जलाशयात आज दिनांक 24 जुलै बुधवार रोजी सकाळी 11 वाजल्यापासून अनेक युवकांच्या उपस्थितीमध्ये येलदरी जलाशयाच्या पाण्यात उतरून जलसमाधी आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान याबाबत अधिक वृत्त आपल्याला काही वेळानंतरच मिळणार आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
बारामतीचा पोपट काय म्हणतो? अरे, ठाण्याचा पोपट काय म्हणतो? नागपूरचा पोपट काय म्हणतो? बारामतीचा डोमकावळा काय म्हणतो? एक मराठा. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.